माझं आव्हान आहे, विनंती आहे की त्यात आज maharashtra 288 विधानसभा मतदारसंघात मतदान होत असताना सर्वांना निर्णय घ्यायचा आहे, कोणाच्या हातामध्ये maharashtra द्यायचा आहे. योग्य उमेदवाराला maharashtraतल्या जनतेने ज्या त्या मतदारसंघामध्ये विजयी करावं आणि maharashtra सातत्याने त्याची घोडदौड पुढं देशामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे राहील अशा प्रकारचा प्रयत्न करावा.
दादा, आई पण मतदान करणार आहे.
आईनं 17 तारखेलाच मतदान केलं, कारण 17 तारखे 85 वर्षापेक्षा जास्त तिचं वय असल्यामुळं तिला मतदान करण्याचा तिकडं घरी जाऊन तिला नाही, सगळ्याच 85 वर्षाच्या वरच्यांना त्याच्यावर 17 तारखेला अधिकारी आले होते आणि तिचं मतदान त्यांनी तिकडं करून घेतलेलं.
दादा, किस तरह से देखते हैं बारामती के चुनाव को पहली बार आप
दादा, काय चित्र राहील, काय चित्र राहील राज्यात?
चित्र अतिशय चांगलं राहील, सकारात्मक चित्र राहील, काही काळजी करण्याचं कारण नाही.
दादा, पहिल्यांदा
नाही, आता बारामतीकर ते ठरवतील किती लीडनं द्यायचं.
काल एक नवीन नवीन क्लिप समोर आलेली होती ज्यांनी प्रचंड राजकारण पेटलंय.
दादा,
कुणी?
बिटकॉईनच्या संदर्भामधली सुप्रिया सुळेंचं नाव त्याच्यामध्ये आलंय, आवाज आहे, नाना पटोलेंचा आवाज आहे. भाजपनं काल रात्री 12 वाजता प्रेस कॉन्फरन्स म्हणजे प्रेस रिलीज दिली.
मी तुम्हाला खरंच काल मी सकाळी 7 वाजल्यापासून रात्री उशिरापर्यंत वेगवेगळ्या ठिकाणी गाठीभेटी घेत होतो, जे नियमात निवडणूक आचारसंहितेचं असतं तशा प्रकारे. त्याच्यावर मी काही अजून ते बघितलं नाही. सकाळी लवकर उठून मी पहिलं मतदान आलो, मी बघितल्यावर त्याबद्दलचे कॉमेंट्स देईन.
दादा, किती सीट येतील?
पहिल्यांदाच असं घडतंय की एकाच मतदान केंद्रावरती दोन प्रतिस्पर्धी उमेदवार एकाच ठिकाणी,
एकाच बॅलेट पेपरवर आणि एकच बूथ, एकच
एकच बूथ, एकच यादी.
फक्त एकत्र व्हायला
यादी.
ठीक आहे, ठीक आहे, सगळ्यांच्या प्रयत्नाने हा योग जुळून आलाय.
नाही तेवढंच आहे.
शुभेच्छा, शुभेच्छा.
दादा.
Zee 24 taas.